दिनांक 27 एप्रिल 2025 रोजी सकाळी 8 वाजता भिंगार कॅम्प पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जगदीश मुलगीर यांना गोपनीय माहिती मिळाली की अहिल्यानगर शहरातील मुकुंदनगर भागात दर्गा दायरा येथे नादिर अब्दुल अजीज कुरेशी व दरबार चौक येथे साजिद अकबर चौधरी असे महाराष्ट्र शासनाने बंदी केलेल्या अशा गोवंशीय मांसाची विक्री करीत आहेत, अशी माहिती मिळाल्याने सहाय्यक पोलीस निरीक्षक जगदीश मुलगीर यांनी तात्काळ गुन्हे शोध पथकातील अंमलदार व पंचासह बातमीतील नमूद ठिकाणी जाऊन कारवाई करण्याबाबत आदेशित केले असता मुकुंदनगर परिसरातील दरबार चौक येथे सकाळी 9 वाजता व दर्गा दैरा येथे सकाळी 9:45 वाजता पंचासमक्ष छापा टाकून कारवाई केली. सदर कारवाई दरबार चौक येथील कारवाईत 22,500 रुपये किमतीचे 75 किलो गोमांस व 1700 रुपये किमतीचे साहित्य तसेच दर्गा दैरा येथील कारवाईत 27,000 रुपये किमतीचे 90 किलो गोमांस व 7,300 रुपये किमतीचे साहित्य असे एकूण 58,300 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून ताब्यात घेतला. सदर कारवाईमध्ये आरोपी साजिद अकबर चौधरी वय 38 वर्षे, राहणार नालबंद कुंठ, तालुका जिल्हा अहिल्यानगर याच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी नगर शहर विभाग अमोल भारती यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक जगदीश मुलगीर, पोलीस अंमलदार पांडुरंग बारगजे, दीपक शिंदे, रवींद्र टकले, इस्राईल पठाण, समीर शेख, प्रमोद लहारे यांनी केली आहे.